नमस्कार मित्रांनो, Vikas kharate Killari या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पण आता श्री क्षेत्र मैलारपूर naldurg khandoba यात्रेच्या व्हिडिओचा दुसरा भाग, यामध्ये रात्रीचा संपूर्ण देवाचा छबिना, मानाच्या काठ्या व रात्री मंदिरावरील विद्युत रोषणाई कशी करण्यात आलेली आहे हे आता तुम्हाला दाखवत आहे. तसेच आपण पहिल्या व्हिडिओमध्ये दिवसा असलेली संपूर्ण यात्रा आपल्याला दाखवली आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसाल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे व वरती आयकॉन बटनवर क्लिक करून तुम्ही तोही व्हिडिओ बघा.
तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आणि बाजूची बेल आयकॉनची घंटी दाबून आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की सांगा.
चला तर मग पाहूया आता आपण रात्रीची यात्रा कशी दिसते. आता रात्रीचे नऊ वाजले आहेत आणि मी आता रात्रभर जागे राहणार आहे आणि पहाटे अंदरून मानाच्या काठ्या व देवाचा छबिना येतो आणि तो आपल्याला पाहायचा आहे. संपूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मी खंडोबाच्या जुन्या मंदिराकडे दर्शनासाठी आलो आहे. मंदिरावरती विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. सगळीकडे लाईटच्या माळा टाकण्यात आलेल्या आहेत आणि हे मंदिराच्या बाजूला प्रसादाचे दुकान चालू आहेत. सध्या रात्रीचे अकरा वाजले आहेत आणि थोडीफार जुन्या मंदिराकडे गर्दी कमी झालेली आहे. येथे सुद्धा अनेक काट्या आहेत. चला तर आता आपण मध्ये जाऊन दर्शन घेऊया आणि श्री खंडोबा देवाची मूर्ती पाहूया. आता मी दर्शन घेऊन पाळणे खेळणे बघण्यासाठी आलो आहे. हे समोर मोठे मोठे रहाट पाळणे, आकाश पाळणे, वरती वरती वेगवेगळ्या कलरच्या लाईट लावण्यात आलेल्या आहेत.
हे समोर लहान मुलांना खेळण्यासाठी लहान रेल्वे बसवली जात आहे आणि मुलं आनंद घेत आहेत. हे बघा, रात्री मंदिरावरती किती आकर्षण लाइटिंग केलेली आहे. आता मी पुन्हा परत मंदिराकडे दर्शनासाठी आलो आहे आणि ही मधली र-, दर्शन रांग आहे. आता मध्यरात्र झाली आहे तरी सुद्धा दर्शनासाठी भरपूर गर्दी दिसून येत आहे. व समोर बघू शकता आपण, समोर देवाचा छबीना आला आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि अंदरून व नळदुर्गच्या मानाच्या काठ्या व छबीना घेऊन लोक आले आहेत व आणि छबीना बघायला भरपूर गर्दी जमलेली आहे. पालखी, घोडे, काठ्या यांचा देवाचा भव्य सोहळा देवाची प्रार्थना मिळेल यासाठी अख्खी रात्र जागी राहिले आहे. हे बघा, रात्री मंदिरावरती किती आकर्षण लाईटिंग केलेली आहे. म्हणजे स्वर्गात सोहळा होतोय असं वाटत आहे. या काठीला बघू शकता की संपूर्ण लाईटने सजवण्यात आलेले आहे. वरती मोठमोठ्या प्रमाणात सगळीकडे कलर कलरच्या लाईट लावण्यात आलेल्या आहेत. अनेक मानाच्या काठ्या येथे सबिनासोबत आलेल्या आहेत. हे खरं खरंच अप्रतिम सोहळा आहे. व समोर बघू शकता आपण, समोर देवाचा छबीना आला आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि अंदरून व नळदुर्गच्या मानाच्या काठ्या व छबीना घेऊन लोक आले आहेत. हे बघा, रात्री मंदिरावरती किती आकर्षण लाईटिंग केलेली आहे.
या काठीला बघू शकता की संपूर्ण लाईटने सजवण्यात आलेले आहे. वरती मोठमोठ्या प्रमाणात सगळीकडे कलर कलरच्या लाईट लावण्यात आलेल्या आहेत. अनेक मानाच्या काठ्या येथे छबिन्यासोबत आलेल्या आहेत. हे खरं खरंच अप्रतिम सोहळा आहे. व आणि छबिना बघायला भरपूर गर्दी जमलेली आहे. पालखी, घोडे, काठ्या नाचत वाजवत असा दिव्य सोहळा डोळ्याचे पारणे फेडेल. पुढे पुढे काठी आणि पाठीमागे घोडे, वारू लोक व माणसांनी हा देवाचा खराखुरा अश्व घेऊन त्यामुळे मशाले लावून आणि त्या पाठीमागे पालखी आणि वरती भंडारा उधळत येळकोट येळकोट जय मल्हार असा गजर करीत मंदिराला प्रदक्षिणा घालत आहेत. चला तर मित्रांनो, मी व्हिडिओला इथेच थांबवत आहे आणि भेटूया लवकर अशा पुढील व्हिडिओत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करून त्याविषयी कमेंट करा, लाईक करा. येळकोट येळकोट जय मल्हार.